नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकारचा मोठा निर्णय, ब्रेकिंग न्यूज आहे. आता धान्याबरोबर मिळणार नऊ हजार रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोदी सरकारचा जो मोठा निर्णय आहे तो निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोदी सरकारचा मोठा निर्णय, आता धान्याबरोबर मिळणार नऊ हजार रुपये. आता रेशन कार्ड धारकांना धान्याऐवजी मिळणार प्रति माणूस नऊ हजार रुपये. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. रेशन कार्ड रेशन कार्डची नवीन अपडेट विषयी बोलणार आहोत. जसे की आता रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठा या ठिकाणी बातमी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे रेशन कार्ड धारकांना आता धान्य मिळणार नाही तर प्रतिमाप्रमाणे नऊ हजार रुपये दर वर्षाला मिळणार आहेत. तर या ठिकाणी खरी आहे की नाही ही बातमी, कारण आता शासनाने अशा काही प्रकारचे अपडेट आणलेले आहे की यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि कोण नागरिक यासाठी पात्र आहेत ही सर्वच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. रेशन कार्ड हे असे एक डॉक्युमेंट आहे जी की आपल्याला आपल्या भारताचे भारतीय नागरिकत्व सादर करण्यासाठी हे कार्ड आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. मित्रांनो, आत्ताच रेशन कार्ड मार्फत दिवाळीच्या वेळेस गोरगरीब लोकांना चांगल्या प्रकारे आणि एकदम कमी किमतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आनंदाचा शिधा स्वरूपात काही वस्तू वाटप करण्यात आले आणि या फक्त राशन कार्ड धारकांना अशा प्रकारच्या सुविधा मिळत असतात. तर कोण नागरिक या योजनेसाठी पात्र आहेत, कुणाला वार्षिक नऊ हजार रुपये मिळणार हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यामध्ये तब्बल चाळीस लाख लाभार्थी आहेत, यांना चांगल्या आणि स्वस्त दरामध्ये धान्य देण्याची योजना शासनाने बंद केल्याच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये नाराजी होती आणि असे असताना या नागरिकांना आता राशन धान्याऐवजी त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट नऊ हजार रुपये हस्तांतरित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, एकोणसाठ हजार ते एक लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेले जे कुटुंब आहेत या कुटुंबांना मुख्यमंत्र्यांची एकनाथ शिंदे यांनी दोन रुपये किलोने गहू आणि तीन रुपये किलोने देण्याची योजना देखील सुरू केलेली आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी जे एकोणसाठ हजार ते एक लाख वार्षिक उत्पन्न आहे असे जे कुटुंब आहेत अशा कुटुंबांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन रुपये किलोने गहू आणि तीन रुपये किलोने देण्याची योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. एकूणच अशा पद्धतीने जे नागरिक आहेत राशन धान्याऐवजी त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट नऊ हजार रुपये हस्तांतरित करण्यात येणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट मोदी सरकारने या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
एकूणच याबद्दल राशन कार्ड धारकांना धान्याऐवजी मिळणार प्रति माणूस नऊ हजार रुपये याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.